शेतकरी मित्रांनो, मी Practical Farmer. आज आपण गावातच आहे आणि आपल्या गावातले हे प्रगतिशील शेतकरी. नाव सांगा भाऊ आपलं.
माझं नाव अतुल सुरेशराव लुंगे.
आणि आज का करताय आपण?
आज आपण पराठीची लावण करत आहे, त्यानु त्यासाठी आपण आज ट्रॅक्टरनी सारे फाडत आहे पाच फुटाच्या अंतरामध्ये.
अच्छा, न बैल वैल?
बैल वगैरे नाही आहे, पाच वर्ष झाले आपल्याकडे छोटाच ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरनी सारे लावण मशीननी आणि सगळं काही डवरण वखरण सगळं ट्रॅक्टरनीच करतो आपण.
म्हणजे पाच वर्ष झाले भाऊनं अजून बैल टाकलेच नाही, नुसतं ट्रॅक्टरनं काम चालू आहे आणि एकदम पद्धतशीर शेती, कमी खर्च, सगळं खर्च कमी झाला, मेहनत कमी झाली, मजुराचं टेन्शन कमी आहे. आणि आता पाहू शकता तुम्ही, आ- म्हणजे दाखवतो तुम्हाला की जुगाड कसं केलं आहे ट्रॅक्टरवर.
हे पाहू शकता.
आधी बैलजोडी होती तर त्याचं जे साहित्य आहे तेच साहित्य आपल्या ट्रॅक्टरला वेल्डिंग पण नाही केलं, बस दोरानी बांधलं आणि समोर पा एकदम अ, कमी बजेटमध्ये, काही नाही, येलीचा पाईप आणि त्याला बांधल्या तुरीच्या खुट्या. आता हे तुम्हाला चालवून दाखवून कसा फाडते सारा. हे पाहू शकता किती पद्धतशीर, एका याच्यातून डबल चालते, एक तास नवीन होत जाते. आणि समोरचं ते जजमेंट घ्यायसाठी तासाचं पद्धतशीर सारा होते. आणि हे झाल्याच्या नंतर त्यांची मशीन ठेवून आहे, त्या मशीननी ते लावून टाकते. ते एका दिवशी एकच व्यक्ती चार ते पाच एकराचे सारे फाडून लावण स्वतःच करते, मजुराचं काम नाही आणि काही नाही. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या गावातील जे शेतकरी आहे ते असेच नवनवीन प्रयोग आपल्या शेतात करत राहत असतात आणि जो शेतीचा लाव लागवडीचा खर्च आहे तो कमी करून आणि जे मनुष्यबळ लागते त्याच्यावर पण जास्त डिपेंड न राहता आपली जी शेती आहे आणि शेतीचे जे कामं आहे ते पद्धतशीरपणे नियोजन करून करतात. त्यामुळे खर्च आणि उत्पन्न यामध्ये दोन्ही म्हणजे दोन्ही गोष्टीत वाढ होते. तर तर तुम्हाला माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता आणि अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आम्हाला इन्स्टावर फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.